येवला तालुक्यात वस्त्रोद्योग विभाग महाराष्ट्र शासनाकडून अंत्योदय शिधापत्रिकेवरील 52 महिलांना साड्यांचे मोफत वाटप. येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या स्वस्त धान्य दुकानामध्ये शुक्रवार दिनांक 8 मार्च रोजी सकाळी 9 वाजता महाराष्ट्र शासनाच्या कॅप्टिव्ह मार्केट योजनेवर एक रेशन कार्डवर एक साडी मोफत या उपक्रमाअंतर्गत राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारकांच्या प्रत्येक कुटुंबातील एक महिलांना दरवर्षी रेशन कार्डवर एक साडी मोफत देण्याचा निर्णय वस्त्रोद्योग विभाग महाराष्ट्र शासन यांनी घेतल्याने प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात तहसील विभागाकडून नावे जाहीर झालेल्या यादीनुसार हा उपक्रम सुरू आहे. या अनुषंगाने पिंपळगाव लेप येथील अंत्योदय शिधापत्रिका कुटुंबातील 52 महिलांना मोफत साड्यांचे वितरण सोसायटीच्या संचालक मंडळाच्या वतीनं करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, सचिव, क्लार्क, शिपाई तसेच लाभार्थ्यांसह गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
आज पिंपळगाव विविध सहकारी संस्थेच्या वतीनं पिंपळगावला आजपर्यंत रेशन धान्य दुकान नव्हतं, बाहेरगावी जावं लागत होतं साताऱ्याला. पण आज रेशन दुकान हे पिंपळगाव विविध सहकारी संस्थेने आज त्यांना हा परवाना मिळाला आहे. आणि आज शासनाच्या वस्त्रोद्योग विभाग महाराष्ट्र शासनाच्या कॅप्टिव्ह मार्केट योजनेअंतर्गत एक साडी अंत्योदय योजनेसाठी या ठिकाणी संस्थेने वाटप केलेले आहे. संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक आणि तसेच पिंपळगावचे अंत्योदयमधील 52 लाभार्थ्यांना या ठिकाणी साडी वाटप करण्यात आलेलं आहे. तसेच रेशनिंग ही 4-5 दिवसामध्ये आल्यानंतर रेशनिंगसुद्धा या ठिकाणी वाटप होणार आहे. गावातली व्यवस्था ही गावातच झालेली आहे आणि यापूर्वी सर्व रेशन कार्ड धारकांना साताऱ्याला जावं लागायचं, लांब जावं लागायचं. आज ती व्यवस्था गावात झालेली आहे. आणि पिंपळगाव सहकारी संस्थेच्या वतीनं या ठिकाणी हा चांगला उपक्रम या ठिकाणी शासनाच्या वतीनं राबवलेला आहे.
Star 24 fast न्यूजसाठी दीपक ढोकळे.